नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे?
मी किती अभ्यास केला या?
लय अभ्यास केलाय का? तर आमच्या माहीचा चाललाय अभ्यास.
हो हो, किती अभ्यास? yok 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 आणि परत नाही yok.
ती काय आता नाही केलेला, ती पहिलाच केलेला आहे अभ्यास.
परत हो.
चाललंय तिचं.
yok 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 आणि yok yok.
राहू दे. इकडं अनुष्काचा पण अभ्यास चालू आहे. आज लय अभ्यास दिलाय का अनुष्का?
मला त्याची मला तर
नाही का?
नाही, म्हणजे आज ऑफ तास नव्हता, म्हणजे दररोज थोडा ऑफ तासाला करतो आम्ही सगळं.
मम्मी हो, मला आज काय अभ्यास नाही तरी मी करते.
हां. बरं बरं, असू दे, हुशार आहे तुले.
मग आमच्या घरात काय म्हणतात, मी हुशार.
तर माझा स्वयंपाक झालाय, आताच भांडी धुवून आले. तर ह्यांचा अभ्यास चालला होता, तर एक व्हिडिओ काढा म्हणलं आणि स्वयंपाक काय केलाय ते पण दाखवते. आता इकडं हाय अंधार हो का, पाठीमागचा टॉर्च लावून व्हिडिओ काढावा लागेल. तर इकडं बनवली आहे भाजी बटाट्याची. एकच मिनिट. इकडं बटाट्याची अशी भाजी बनवली छानपैकी. इकडं बाजरीच्या भाकरी आहेत. राईस करायचा होता पण त्यांना खायचा नाही म्हणून नाही बनवला. परत वराट्यात म्हणतात माझ्यासमोर कशाला, आहे का नाही अनुष्का? आणि बरेच जणांना वाटतं काय नुसतं वांग बटाटं वांग बटाटं आमटी बेसन एवढंच एवढंच करता, दुसरं काय करतच नाही. आम्हाला त्याचीच चव लागते आणि तेच छान वाटतं, आहे का नाही अनुष्का? ज्याला कुणाला रोज पिझ्झा बर्गर मिसळपाव अजून काय ग कोणाला, हां कोणाला खायचं आहे त्यांनी रोज खात जा, आमचं काही नाही आहे. आम्हाला का भाकरी आणि भाजीच आवडते आणि छान लागते.
मम्मी, इथं 26 आलं, 26 जानेवारी लिहिली.
आणि चुलीवरचं तर लईच आवडतं. बऱ्याच जणांना वाटतं चुलीवरच करतात, हां
मम्मी, इथं 26 आलं म्हणून मी 26 जानेवारी लिहिली शेवट.
पण चुलीवरच्या स्वयंपाकासारखी चव कशालाही नाही. तर असू द्या, चाललंय पोरींचं अभ्यास करायचं चाललंय, स्वयंपाक पण झालाय आणि ह्यांची वाट बघते पण हे काय अजून आलेले नाही. तर इकडे आरशात बघा कसं दिसते, असं कसं दिसते. तर आलेले नाही तर येणार होते पण त्यांचं काम आवरलं नसेल म्हणून नाहीत आले. असू द्या, तर बघूया हे आले लवकर तर काढूया त्यांचा व्हिडिओ, नाही आले तर आपला एवढाच टाकूया. आता वाजले 9, हे काय आले नाही. तर चिवाला भूक लागली आहे, जेव म्हणती, पप्पा आल्या जेवायचं, पप्पा आल्या जेवायचं. पप्पा उशिरा येणार आहे तर मी पण जेवणार आहे आता, मला पण भूक लागली आहे.
तिकडे जेवणार आहे.
इकडे अनुष्का पण जेवायला बसली आहे का नाही, वाट बघून बघून. हां भूक लागली तर घेतो आता आम्हाला पण जेवायला. अगं येतील की, भूक लागली तर जेवून घ्यायचं. पप्पा म्हणले 10 वाजतील यायला, मग 10 वाजता राहणार का तू तशी बिना जेवायची?
तू
मी जेवते की तुझ्या बरोबर.
तू किती वाजेपर्यंत बसणार?
मी वय मावशी आली बाहेर बसायचं. जेव अनुष्का बरोबर जेव की. इकडं बाय आली आमची.
मेन तो खोदडा मारतच आले तर वर.
मग तू आली म्हणल्या तुला नको का यायला?
काय झालं? होय अगं,
तर बोनच पडला माझा. बरं वाचला.
चिवी ग.
इकडे बाय आली, बाय जेवण ही करून आली, भांडी ही घासून.
भांडी घासून आली अगं. म्हणलं काय तू तिकडे आली नाही म्हणून म्हणलं चला झोपायचं होतं. कटाळा लय आलाय, हात दुखतो या.
अरे तुझं पडू काय?
काय झाले काय माहिती अगं, एक लयच हात दुखतो या.
पडू.
नको पाडू.
मग सुजल्यागत झालाय. आज गाईनी धार पण नाही दिली अगं.
का ग?
अगं म्हणलं धार काढावं मग भाकरीला न्यायला बसवा, म्हणजे एकदा धार काढल्यावर स्वयंपाक केला की होईल. मग थोडं वेळ लवकर गेली पण ती का तिने काय जवळच येऊन दिलं नाही, उभाच राहीना धाराला, मग धारच नाही काढली.
जा दे सकाळ काढ.
सकाळ म्हणलं मरून दे आता.
बरं असं दे तर आली बाय बसायला. येतीलच ती.
भाऊजी आला नाही म्हणलं चला गाडी गाडी आणली इकडे मला ती म्हणत होतं जायचंय म्हणायला, म्हणलं चल की.
हं, इकडं ज्ञानू पण आली आहे. बसलं निवांत असं पटंग.
मी म्हणलं आता इतक्या उशिरा मी म्हणलं राहून द्या मरून दे आता.
आता किती मंगळवारचा बाजार असतो.
त्यांना मी म्हणलं होतं जाऊ लाकडीला थोडी मंडई पण आणू
नाही, ती पप्पाची गायच्या भाईना काकाला आणायला लावली आहे.
आणि ही पण करायचं होतं आणि काकाची वाट बघते ती. <laughs> मी म्हणलं होतं जाऊन दे आता, म्हणलं जाऊन द्या म्हणलं, दळाने सकाळ टाकाय म्हणजे आता जळूनच आणावं लागेल.
बरं असू द्या. Bye bye. मी आणलंय सकाळी माझ्यातनं निपीठ.
आता काय करते मग?
असू द्या, गुड नाईट सगळ्यांना. बाय. आपला छोटासा व्हिडिओ. बाय.
बाय.
चिमणी आमची नाराज आहे.
बाय.
इधर देख देख.